नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष कसा ओळखायचा, तर पितृदोषाची लक्षणं काय आहेत हे जाणून घेणार आहोत. याबद्दल उपाय आणि पूजाविधी कसा आहे तो पण आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सध्या पितृ पंधरवडा सुरू होणार आहे. या कालावधीत पितृदोष दूर करणं महत्त्वाचं असतं. आता तो कसा ओळखायचा आणि त्यावरचे उपाय काय आहेत ते जाणून घेणार आहोत आपण सविस्तरपणे. जीवनात सुख, समृद्धी, यश प्राप्तीसाठी ज्याप्रमाणे देवदेवतांची कृपादृष्टी आवश्यक असते, त्याचप्रमाणे पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वादही महत्त्वाचा असतो असं शास्त्र सांगतं. वर्षभरात विशिष्ट तिथीवर आपण देव देवतांचं स्मरण पूजन करतो, तसं पितृ पंधरवाड्यात पितरांचं स्मरण करणं गरजेचं आहे. पितर हे आपल्या आणि देवाच्या मधला दुवा मानले जातात. त्यामुळे वर्षातून एकदा येणाऱ्या पितृ पंधरवाड्यात पितरांसाठी श्राद्धविधी, पिंडदान, तर्पण करणं आवश्यक आहे. कोणत्याही कारणास्तव पितर नाराज झाले तर आपल्याला जीवनात अपयश, आजारपण, कर्ज इत्यादी गोष्टींना सामोरं जावं लागतं तर असं जाणकार सांगतात. त्यामुळे पितृ पंधरवाडा हा पितरांच्या स्मरणासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या कालावधीत पितरांचं स्मरण महत्त्वाचं असतं. ग्रहदशा चांगली असूनही मला यश मिळत नाही, अशांत वाटतं, आर्थिक अडचणी भेडसावतात, अशा अनेक समस्या काही जण मांडतात. यामागे पितृदोष हे एक कारण असू शकतं. त्यामुळे हा पितृदोष दूर करणं महत्त्वाचं आहे. आता तो दोष तुम्ही कसा दूर करू शकता तर जाणून घेणार आहोत आपण. हिंदू धर्मामध्ये श्राद्धाची प्रथा सुरू करण्यामागे प्रमुख हेतू असा आहे की मनुष्याने वर्षभरातून एकदा आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्याबद्दल आपली श्रद्धा व्यक्त करावी. श्राद्धाचा अर्थ आपल्या पितरांसाठी व्यक्त करण्यात आलेली श्रद्धा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांच्यासाठी सुद्धा श्राद्ध पक्षाचा काळ विशेष आहे, कारण या सोळा दिवसांमध्ये करण्यात आलेल्या कर्मावरून पितृदोषातून मुक्ती मिळणे शक्य आहे. आपल्याला पितृदोष आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपल्याकडे कुंडली असणे आवश्यक असते. परंतु धावत्या जीवनात अचूक जन्मतिथी व जन्मवेळ लक्षात न राहिल्याने आपली कुंडली तयार होऊ शकत नाही. कुंडली अभावी पितृदोष आहे किंवा नाही याचे निदान होणे कठीण असते. मात्र यावरही ज्योतिषशास्त्रात तोडगा सांगितलेला आहे. धर्मग्रंथानुसार जे लोक श्राद्ध पक्षात आपल्या पितरांचे तर्पण, पिंडदान व श्राद्ध करीत नाहीत त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. कोणत्याही कारणाने आपले पूर्वज नाराज झाले तर त्यामुळे त्यांच्या नातलगांना त्रास सहन करावा लागतो. पितरांना मोक्ष मिळाल्यानंतर ते पृथ्वीवर पुन्हा जन्म घेतात असं हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं जातं. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तर्पणासारखे विधी करणं गरजेचं असतं. पितृ पंधरवाड्यात पितरांच्या मृत्यूच्या तिथीच्या दिवशी तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध कर्म करावं. तसंच गरजू ब्राह्मणास अन्नदान करावं. यामुळे पितृदोष दूर होतो. पितरांच्या नावानं पिंपळाचं झाड लावून त्यांना मोक्ष मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. सोमवती अमावस्येला पितरांच्या नावानं पितृभोग अर्पण करावा आणि त्यांच्या नावाने गोवऱ्या जाळून त्यात शुद्ध तुपाची आहुती द्यावी. अकाली मरण पावलेल्या व्यक्तीच्या नावानं नारायण नागबली विधी किंवा पितृगायत्री विधी करावा. या विधीमुळं पितृदोष नाहीसा होतो, जीवनात सुख समृद्धी येते, तसंच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर पितृदोष कसा ओळखायचा, पितृदोषाची काय लक्षणं असतात हे जाणून घेणार आहोत आपण. एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याची काही लक्षणं त्याला जीवनात दिसून येतात. घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीला अकाली मृत्यू किंवा अपघात होणं, कुटुंबात लहान सहान गोष्टीवरून वाद होणं, व्यसन किंवा चुकीच्या माणसाची संगत लागणं, कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबणं किंवा विवाह न होणं, लहान मूल घरातल्या मोठ्यांचा आधार आदर न करणं, आपापसात भांडणं किंवा मोठ्यांना त्रास देणं, कुटुंबातल्या विवाहितेला गर्भधारणा न होणं किंवा नियोजित वेळेपूर्वी बाळ जन्माला येणं, नको असताना घरात मूल जन्माला येणं किंवा अपंग मूल जन्माला येणं हे पितरांच्या नाराजीचं लक्षण आहे. घरातील सदस्यांना आजार जडणं आणि दीर्घकालीन आजारी होणं ही सर्व पितृदोषाची लक्षणं मानली जातात. त्यामुळे पितरांच्या शांती आणि मोक्षासाठी विधी, प्रार्थना करणं गरजेचं आहे. कुटुंबात वडील व मुलगा यांच्या नेहमी खटके उडत असतील, त्यांच्यात प्रचंड मतभेद होत असतील, विचार बिलकुल जमत नसतील तर अशा वेळेस पितृदोष आहे हे ओळखायचं. मुलगा किंवा मुलगी यांच्या विवाह जुळणीत नेहमी बाधा उत्पन्न होत असतील किंवा जुळलेला लग्न मोडत असेल, कुंडली जुळत असेल परंतु काही कारणास्तव विवाह जुळत नसेल, विवाह होऊन अनेक वर्ष झाले आहेत परंतु घरात पाळणा न हलणे, वारंवार गर्भपात होणे, अपंग मुले जन्माला येणे हे देखील पितृदो पितृदोष असण्या असल्याचं लक्षण आहे. कुटुंबातील सदस्य एकामागे एक आजारी पडणे, डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढणे, व्यापार व व्यवसायात नुकसान होणे, परिश्रम घेऊनही नोकरीतील प्रगती खुंटणे, कुटुंबातील सदस्यामध्ये आपापसात भांडणं होणे, अन्नधान्याची बरकत नसणे, वायफळ खर्च होणे, खराब खराब स्वप्न पडणे. वास्तुशास्त्रातही या पितरांचा कुंडलीच्या नवम स्थानावरून विचार केला जातो. नवम हे भाग्यस्थान मानतात. या सर्व गोष्टी पितृदोषाचे संकेत दाखवतात. श्राद्ध पक्षात ब्राह्मण पंडित यांच्याकडून पिंडदान केल्याने पितृदोष नाहीसे होऊन मनशांती लाभते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष कसा ओळखायचा आणि पितृदोषाची लक्षणं काय असतात हे जाणून घेतलेले आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.